आज आपण paneer lababdar बनवणार आहोत. घरी paneer lababdar बनवायला किती सोपं आहे ते पाहणार आहोत. अगदी रेस्टॉरंटपेक्षाही चविष्ट paneer lababdar तुम्ही घरी बनवू शकता आणि कमी साहित्यात तयार होतं, त्यामुळे तुम्हाला बनवायलाही खूप सोपं आहे. अगदी कमी साहित्यात तयार होत असलं तरी चविष्ट मात्र खूप भारी आहे. एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर paneer lababdar बनवण्यासाठी आपण गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. तर त्यामध्ये 2 चमचे घातले तेल घेतले. त्यानंतर 1 चमचा जिरं, 1 काळी वेलची, 3 हिरव्या वेलच्या, 3 लवंगा, थोडंसं दालचिनीचा तुकडा आणि 2 तेजपत्ते घेतलेले आहेत छोटे. आपण हे खडे मसाले जे घालतोय ना त्याचा फ्लेवर खूप छान येतो पनीर लबाबदारमध्ये, त्यामुळे नक्की घाला. एकदम लो फ्लेमवरती आपण हे मसाले थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त परतवायची गरज नाही. 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालूया 3 कांदे. तर इथे रफली कांदे कापून घेतलेले आहेत मीडियम साईजचे, एकदम बारीक वगैरे कापायची काही गरज नाही आहे, कारण आपल्याला याची paste च करायची आहे. आणि कांदेही आपण थोडंसं हलकंसं परतून घेणार आहोत, जास्त म्हणजे लालसर वगैरे होईपर्यंत आपल्याला परतवायची गरज नाही आहे. बस थोडंसं ना ट्रान्सपरंट झालं का बस आपल्याला एवढेच परतून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही paneer lababdar बनवून बघा, खरंच खूप चविष्ट लागतं. आता यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. थोडासा कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतर आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्याही आपण आता ह्या कांद्याबरोबर थोडंसं परतून घेणार आहोत. सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे कांदा कुठेही करपला नाही पाहिजे. आता आणि थोडा एकदम कमी गॅसवरती मिक्स केल्यानंतर आपण या पद्धतीने आपण paste बनवली ना पनीर लबाबदारची, खूप चविष्ट लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. अगदी घाई करू नका. थोडंसं बघा आता कांदा आपला थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे. बस इतपत आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जास्त परतवायची गरज नाही आहे. आता थोडंसं भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. तर इथे मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, थोडे मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहेत. सोबतच आपण इथे ना 10 ते 12 काजू घेणार आहोत, कारण जो क्रीमी टेक्स्चर येणार आहे पनीर लबाबदारला त्यासाठी आपण इथे काजू घातलेला आहे. किंवा तुम्ही जर मेलन सीड्स येतात ना खरबुजाच्या बिया, त्या घातल्या तरी चालतील किंवा दोन्हीही मिक्स करून घातलं तरी चालेल थोड्या थोड्या. त्यामुळे ग्रेव्ही जी आपली मस्त अशी क्रीमी होते, त्यामुळे नक्की घाला. आता कांदाही थोडा कांद्याबरोबर टोमॅटो आपण मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. कांदा थोडा सॉफ्ट झाला पाहिजे इतपत आपल्याला तो शिजून घ्यायचा आहे, म्हणून गॅस एकदम लोवरती थोडंसं पाणी घालून आपण याला ना आता गॅस झाकण ठेवून शिजून घेणार आहोत 2-3 मिनटासाठी.
2-3 मिनटं झाल्यानंतर बघा टोमॅटो आपला सॉफ्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून याला थंड करून घेऊया आणि मिक्सरमधून एकदम बारीक याची paste करून घ्यायची आहे. पण यामध्ये जे खडे मसाले घातले आहेत ना त्याचा फ्लेवर जो येणार आहे ना पनीर लबाबदारमध्ये, तुम्ही खरंच आठवणीत करायला एवढे छान लागतो. आता ही paste मी करून घेतलेली आहे. थंड केल्यानंतर, पूर्ण थंड झाल्यानंतरच paste करायची आहे. तर आता आपण ही paste बाजूला ठेवूया आणि इथे मी घेतलेले आहेत पनीर, 250 ग्राम पनीर घेतलेले आहेत आणि त्याचे असे मोठे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. एकदम छोटे तुकडे करू नका, थोडे मोठे तुकडे करा. याला आता थोडं आपल्याला मॅरिनेट करायचं आहे, त्यामुळे ना पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपण इथे लाल मिरची पावडर, सोबतच थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अगदी जास्त आपल्याला यामध्ये मसाले घालायचे नाही आहेत. असं केल्याने काय होतं म्हणजे पनीरची टेस्ट खूप छान येते. तर थोडंसं हलकंसं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर हे पनीरला सर्व मसाले लागले ना की खूपच छान टेस्ट येते. आता पॅनमध्ये मी अगदी थोडंसं 2 चमचे छोटेसे तेल घेतलेलं आहे आणि यावरती आपण हे पनीर थोडं फ्राय करून घेणार आहोत. तर थोड्या थोड्यानं असं पूर्ण व्यवस्थित पलटून पलटून आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम लोवरती ठेवायचा आहे. थोड्या थोड्या वेळाने आपण बघा असं टर्न करत राहायचं आहे आणि याला फ्राय करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, पनीरची जी टेस्ट आहे ना ती एकदम जबरदस्त लागते. किंवा तुम्हाला जर असं नसेल करायचं तर नॉर्मल असेच पनीर घातले तरी चालतील, पण एकदा या पद्धतीने करून बघा, खरंच खूप छान लागतात. थोडासा क्रंचीनेसपणा येतो ना त्यांना पनीरला खूप छान लागतं. तर जास्तही आपल्याला फ्राय नाही करायचे, नाही तर हार्ड होतील. तर हे बघा पनीर आपले मस्त फ्राय झालेले आहेत, बाजूला ठेवूया. आणि गॅसवरती मी दुसरा पॅन ठेवला आणि त्यामध्ये साधारण 2 चमचे तेल घ्यायचं आहे, मोठे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आणि यामध्ये आता एक हिरवी मिरची मी घालते आणि सोबतच आपल्या पनीर लबाबदारची टेस्ट वाढवण्यासाठी आपण इथे 1 क्यूब बटर घातलेला आहे. खूप छान टेस्ट येते बटरमुळे. सोबतच पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे आणि 1 चमचा आपण यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता हे मसाले आणि बटर वगैरे आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम लोवरती ठेवायची आणि लो फ्लेमवरती आपण हे मिक्स करत राहायचं आहे, सतत मिक्स करत राहायचं आहे. आणि सोबतच यामध्ये एक बारीक कापून घेतलेली मी सिमला मिरची घातलेली आहे. सिमला मिरची या स्टेजला घातल्यामुळे ती व्यवस्थित फ्रायही होते आणि टेस्टही खूप छान येते पनीर लबाबदारला, त्यामुळे सिमला मिरची नक्की घाला. आता थोडंसं परतल्यानंतर मसाले जळू नये यामुळे आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारण 2 चमचे एवढं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे मसाल्यांची जी प्रोसेस असते ती थोडी स्लो होते आणि मसाले आपले करपत नाहीत, त्यामुळे पाणी थोडंसं घालायचं आहे.
आता थोडं मिक्स केल्यानंतर थोडं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे जो शिमला मिरची आहे ती पण छान शिजली जाते. आणि बघा मसाल्यांना मस्त तेलही खूप छान सुटलं आहे, कलरही खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपण जी आलं, लसूण, टोमॅटो, कांद्याची paste करून ठेवली होती ती घालायची, पूर्ण घालून घ्यायची आपल्याला. आणि मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालून आपण नंतर ते यामध्येच ॲड करायचं आहे. आता हे मसाले आणि paste आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅस एकदम लोवरती ठेवा आणि हे मसाले वगैरे जळू शकतात, त्यामुळे एकदम लो फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आणि यामध्ये आपण पाणी घातलेलं नाही आहे अजिबात आधी. आता यामध्ये अर्धा चमचा घालते मी धने पावडरसोबतच अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालते. आणि आता चवीनुसार आपण ना यामध्ये मीठ घालूया आणि हे सर्व साहित्य आपण परत मिक्स करून घेणार आहोत. बघा किती छान कलर आलेला आहे, मस्त असा सुगंधही सुटला आहे ना, पुऱ्या घरामध्ये अगदी मस्त असा सुगंध सुटलेला आहे पनीर मसाल्याचा. आता हे आपल्याला कवर करून फक्त 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. साधारण 2 मिनटं झाले, 2-3 मिनटाने बघा आपण हे ओपन करून बघूया. मस्त असा मसाला आहे जो आपला शिजला गेलेला आहे व्यवस्थित. तर यानंतर आपण परत आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. याचे बघा छिटे उडू शकतात, त्यामुळे थोडंसं मी पाणी घालते मिक्सर जारमध्ये. जास्त पाणी घातलेलं नाही कारण की आपल्याला ग्रेव्ही पातळ नसते, याची थोडी घट्टसरच असते, त्यामुळे पाणी जास्त वापरायचं नाही. आता हे मिक्स करून घेते मी. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता यामध्ये आपण पनीर मिक्स करणार आहोत, जे आपण फ्राय करून ठेवले होते ते सर्व पनीर आपण घालून घेणार आहोत. क्यूब किती मोठे ठेवले त्यामुळे छान दिसत आहेत. आणि पनीर लबाबदारमध्ये तुम्ही जेवढे मोठे क्यूब ठेवाल ना तेवढे छान लागतात, कारण यामध्ये ग्रेव्हीचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ते दिसायलाही पाहिजेत. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालते बारीक कापलेली, परत आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि एकदम लो फ्लेमवरतीच आपण ही सगळी प्रोसेस करतोय. जर तुम्ही हाय फ्लेम ठेवली तर याचे ना छिटे उडू शकतात, त्यामुळे एकदम लो फ्लेमवरतीच आपल्याला ही प्रोसेस करायची असते. तर आता बघा मस्त अशी याला उकळी पण ही छान आलेली आहे. आता आपल्या पनीर लबाबदारची टेस्ट अजून जबरदस्त करण्यासाठी यामध्ये ना आपण 2 चमचे मलाई घालायची. दुधावरती जी मलाई येते ना ती मी थोडी फेटून घेतलेली आहे, किंवा मग तुम्ही मलाई नसेल घालायची तर मग जी फ्रेश क्रीम येते तीही घालू शकता.
जास्त नाही, फक्त 2-3 चमचे घाला, खूप छान टेस्ट येते. रेस्टॉरंटमध्ये वगैरे असंच केलं जातं, त्यामुळे आपणही घर बनवतो आहे, त्यामुळे अगदी दुधावरची जी मलाई येते ती साईडला काढून घालू शकता. आणि 2 मिनटं आता आपण कवर करून याला फक्त वाफ देऊन घेणार आहोत, म्हणजे पनीरमध्ये सगळे मसाल्यांचा फ्लेवर उतरेल. आणि मस्त अशी हा paneer masala आपला paneer lababdar तयार आहे. आता या लास्ट स्टेजला आपण यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी घालायचा आहे. यामुळे रेस्टॉरंटमध्ये वगैरे ना कसुरी मेथी आवर्जून घातली जाते, कारण त्यामुळे जी टेस्ट येते ना एकदम जबरदस्त असे. तर paneer lababdar आपलं तयार झालेलं आहे. मस्त अशी ग्रेव्हीमध्ये खूपच सुंदर दिसतोय आणि चवीला ते एकदम भन्नाट लागतो. तर नक्की बनवून बघा एकदा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता मी गॅस बंद केला आणि याला पूर्णपणे आपण थोडंसं कोमट होऊ देऊया, म्हणजे आपल्याला बरं पडेल. वरून थोडीशी मी कोथिंबीर घालते आणि जी क्रीम थोडीशी ठेवली आहे मी ती वरून थोडीशी घालते, त्यामुळे लूक खूप सुंदर येतो आणि जेव्हा लूक सुंदर येतो तेव्हाच खाण्यामध्ये मजा येते. त्यामुळे आपण याचं प्रेझेंटेशनही तसंच करणार आहोत. तर बघा किती सुंदर दिसतंय paneer lababdar. मी वरून थोडीशी क्रीम आणि थोडंसं ना पनीर किसून घातलेलं आहे, त्यामुळे दिसायला खूपच सुंदर दिसतंय आणि तेवढंच चविष्ट असं हे रोटी किंवा नानबरोबर पोळीबरोबरही खाऊ शकता, एकदम अप्रतिम लागतं. तर नक्की बनवा आणि पटापट जर रेसिपी आवडत असेल तर कमेंट्स जरूर करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि रेसिपीबद्दल काही अजून का तुम्हाला सुचवायचं असेल तर तेही तुम्ही सुचवू शकता मला.